श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1388व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध तृतीया, सोमवार, दिनांक 12 फेब्रुवारी 2024. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 120, दिनांक 9/1/1990. परमपूज्य सद्गुरूंनी प्रत्यक्ष उपस्थित राहून दिलेल्या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून म्हणतात, परमार्थ हा नेहमी कृतीतूनच करावा लागतो. ज्या परमार्थात कृती नाही तो परमार्थ नाही आणि प्रपंच हा दैवाने करावा अशी एक परंपरा आहे. प्रपंचात करण्यासारखं काही नसतं. दैव उत्तम साथ देत असेल तर प्रपंचही उत्तम होतो, पण परमार्थात तशी स्थिती नाही. परमार्थात कृती केव्हा उत्पन्न होते? मी आत्ता सांगितल्याप्रमाणे तर देवाविषयी आपल्या मनात जर प्रेम असेल तर शरीर कृती करायला लागतं. मन ज्या मार्गाने जातं त्याप्रमाणे भगवंताची ती सेवा होते. रामरायाच्या काळामध्ये ज्या वेळेला राम वनवासात चालले होते किंवा होते त्या काळामध्ये ठिकठिकाणी जाऊन त्यांनी ऋषीमुनींची भेट घेतली आणि त्या ऋषीमुनींचं प्रेम काय आहे हे त्यांनी पाहिलं. तेव्हा त्या ऋषींनी रामरायांना अशी प्रार्थना केली की देवा, तू आज आमच्यासमोर सगुण रूपाने उभा आहेस, तर आमची एक इच्छा पुरी कर. तुला आम्हाला आलिंगन द्यायची फार इच्छा आहे, तेव्हा आम्ही तुला आलिंगन देऊ, तेव्हाच आमच्या मनाला मनशांती लाभेल. तेव्हा रामरायांनी त्यांना एक उत्तर दिलं की सध्याला मी वनवासात आहे आणि मी क्षत्रिय कुलोत्पन्न असल्यामुळे मी राजा आहे. राजाला आलिंगन देणं हे व्यवहार्य नाही, तर राजाची शिस्त पाळणं हे व्यवहार्य आहे. तेव्हा त्या ऋषीमुनींनी त्यांना असे विचारले, आमची ही इच्छा तुम्ही केव्हा पुरी करणार? ते म्हणाले, कृष्णावतारामध्ये मी आता पुढच्या काळात येतो आणि तुम्ही सर्व ऋषीमुनी गोपगोपींचं रूप घ्या, म्हणजे मी तुमच्याबरोबर जलक्रीडा रासक्रीडा करीन. त्याप्रमाणे भगवंतांनी आठवा अवतार धारण करून ह्या ऋषीमुनींची इच्छा पूर्ण केली. ह्या ज्या रासक्रीडा केल्या आहेत, जलक्रीडा केल्या गेल्या, हा भगवंताच्या आयुष्यातला खेळ नव्हे तर ऋषीमुनींना दिलेलं वचन त्यांनी पूर्ण केलं.
देवसुद्धा आपल्या भावना ओळखतो. आपल्या भावना जसजशा उंचावल्या जातील तसतसा तो आपल्या इच्छाही पूर्ण करतो. तर मला तुम्हाला असं सांगायचं आहे की मगाशी गोळे साहेबांनी असा उल्लेख केला की आमच्याकडून तुम्ही करून घ्या. सत्संग सुरू होऊन जो काळ लोटलेला आहे ते आशीर्वादाचं फळ आहे. हा मी तुम्हाला दिलेला आशीर्वादच आहे आणि साक्षात्कारी पुरुषांचे आशीर्वाद जन्मोजन्मी उपयोगी येतात. त्यांच्या चरणांचा जो लाभ होतो आपणाला तो संपर्क लोह परिसापरी, लोखंडाचा स्पर्श परिसाला होण्याचं कारण नाही, पण परिसाचा स्पर्श जर लोखंडाला झाला तर त्या लोखंडात जो आमूलाग्र बदल होतो त्याला अर्थ असा आहे की त्या सुवर्णाचं पुन्हा लोखंड होत नाही. तसे मी तुम्हाला दिलेले आशीर्वाद हे तुम्हाला जन्मोजन्मी उपयोगी होतील. तुम्हाला असं मुळीच वाटून देऊ नका. प्रत्येकाची पत्र येतात, आशीर्वाद असू द्या पाठीमागे, त्यात हा उल्लेख असतो. किंवा इथे सुद्धा दर्शनाला येणारी मंडळी तारीख मला सांगत आहेत की तुमचा आशीर्वाद आहे म्हणूनच हे चाललेलं आहे. मी तुम्हाला सांगतो हे चूक नाही, पण प्रत्येकाला जर मी हो म्हणायचं ठरवलं तर 1000 शब्द होतील दिवसातून. देवाचं नाव घेण्यापेक्षा आशीर्वाद देतो हे म्हणण्यातच बराच वेळ जातो. तेव्हा अनायासा तुम्ही सर्व भक्तगण एकत्र जमलेले आहात. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे जन्मोजन्मी आहेत. फक्त हे टिकवताना आशीर्वादाची शक्ती अनुभवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे आपल्या श्रद्धेला आपण कायम तरुण ठेवायचं आहे. आपल्या श्रद्धेत कुठेही बदल करता कामा नये. आम्हाला एक माहिती आहे, आम्हाला हे जे एक वाक्य माहिती आहे त्या वाक्याशिवाय दुसरं काहीही माहिती नाही. गुरुवाक्य हेच शास्त्र आहे. गुरुवाक्य हे पूर्णत्व आहे. गुरुवाक्य हा मंत्र आहे आणि हाच आपण सतत लक्षात ठेवायचा असतो. माझी अशी कल्पना आहे की तुम्हा लोकांवर जी संकटं येतात ती संशयाने येत असावीत. तेव्हा मनातला संशय काढून टाका. संशय येणं जो येतो तो संगतीनं येतो, अन्न दोषांनी येतो किंवा एखाद्याचं काम आम्ही नाही केलं तरी संशय येतो. पुष्कळ लोकांना वाटतं की सगळ्यांना अनुभव येतात. सत्संगामध्ये सांगतात मला हा अनुभव आला, मला तो अनुभव आला, पण त्यात काही असे सुद्धा आहेत की त्यांना काहीच अनुभव आलेला नसतो. ऐकणं हाच त्यांचा अनुभव असतो. तर तुम्ही जे ऐकत आहात ते गुरुचरित्र ऐकत आहात, हा चरित्राचा भाग आहे. साक्षात्कारी पुरुषांच्या संगतीत जाऊन जर आपल्याला अनुभवच येऊ शकला नाही तर साक्षात्कारानंतर दुसरी काय अवस्था होते किंवा येते ती तुम्हाला माहीत आहेच. तसं हुशार मंडळींजवळ दुसरं काय मिळू शकतं बघा तुम्ही एकदा. मनुष्य फार हुशार आहे का ते तुम्ही ठरवा, मी ठरवणार नाही. इथे महत्वाचा भाग हा लक्षात ठेवा की या सत्संगाच्या बैठकीला येऊन आपलं एक कर्तव्य आपण पूर्ण करायचं आहे, तेव्हा अजिबात ते टाळू नका. गोळे साहेबांनी तुम्हाला जी शिस्त लावली, जी पद्धत लावली ती अतिशय माझ्या मनाला आनंद देणारी आहे. मी स्तुती करतो असं कुणी काही समजू नका, पण खरोखर फार उत्तम आहे आणि या बैठकीला वारंवार येत जा. तुम्हाला प्रत्येकाला मी एक अभिवचन दिलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी हे चित्र आहे या व्यक्तीचं, त्या त्या ठिकाणी तो वास आहे असं समजा. पुष्कळसे लोक फोटो समोर बसून सारखे गाराणे सांगत असतात, पण आम्ही एक व्यवस्था केलेली आहे फोटोपाशी की ते गाराणे मला ऐकू न येता परस्पर देवा त्यांची तू कामे करीत जा. आता देव करतो की नाही ते तुम्ही लोकांनी मला सांगायचं, मी सांगणार नाही. आणि काय सांगावं आणि काय सांगू नये याचं भान ठेवीत जा. काही लोक काय मागतात आता ते मी सांगणं बरं दिसत नाही. काय देवा मला जेवण वेळेवर मिळत नाही, पोटभर मिळत नाही, हे काय सांगणं झालं का तुमचं? पण मी समजू शकतो की त्यांचा विचार तेवढा, पात्रता तेवढी आहे. किंवा घरात होणारी भांडणं देवा तू केव्हा मिटवणार आता? फक्त दोघांनी विचार करायचं आणि भांडायचं नाही की झालं. ते देवापुढे कशाला सांगत बसायचं? तेव्हा अशा निरनिराळ्या प्रकारचे भक्त असू शकतात. मी समजू शकतो की भक्त म्हटला की ते प्रेम असतं आणि त्या प्रेमापोटी या गोष्टी होतात. तेव्हा तुम्हा सर्वांना असा आदेश देतोय की तुमच्या भक्तीमध्ये स्थिरता उत्पन्न करा. विषय येत असेल तर तो नाहीसा करण्याचा प्रयत्न करा आणि ज्या ज्या वेळेला मनाला एक प्रकारचा अमंगलपणा येईल त्या त्या वेळेला नगरला येऊन दर्शन घेऊन जात जा. या मूर्ती अशा असतात की यांची भेट झाली की मनाला आपोआप आनंद उत्पन्न होतो आणि ज्यांना होणार नाही ते दैत्य असतात असं मानलं जातं. इथे सर्व देवच आहेत, तो काही प्रश्न नाही, पण आपलं मानलं जातं. तेव्हा आपल्या मनातला सद्भाव दिवसेंदिवस आपण विकसित कसा करत जाऊ त्या प्रयत्नात राहा. आमचा एवढा निश्चित दर्जा आहे की तुम्ही कुठे आहात कुठे नाही, तुम्हाला काय पाहिजे काय नको हे आम्हाला अगदी 100% माहिती आहे. तेव्हा आम्ही ते तुम्हाला तुमच्या पात्रतेप्रमाणे देऊच आणि सर्वांच्या पाठीमागे सदैव आशीर्वाद आहे हे लक्षात ठेवून मी आज आपला आशीर्वाद पूर्ण करतो. श्री गुरुदेव दत्त.
गुरुबंधू आणि भगिनींनो, या पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या चरणी सादर अर्पण.